पतीने केली पत्नीची निर्घृण हत्या. सांगलीतील धक्कादायक घटना. मांगले येथील पतीने दारूच्या नशेत ओढणीच्या सहाय्याने पत्नीचा गळा आवळून मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याची घटना आज सकाळी 10च्या सुमारास घडली. खून करून पतीची स्वारी थेट शिराळा पोलीस ठाण्यात हजर. शिराळा पोलिसांनी मयत प्राजक्ताच्या आईला व इतर नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. आई रजनी जाधव यांनी या संदर्भात शिराळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
माझे नाव सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक, शिराळा पोलीस ठाणे. काल दुपारी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, सध्या राहणार पनवेल, हे पोलीस ठाणे येथे आले होते त्यांच्या नातेवाईकासह. त्यांनी पोलिसांना सांगितले की त्यांची पत्नी प्राजक्ता कांबळे हीच त्यांनी ओढणीने गळा आवळून मारून तिचे प्रेत घरी पेटीत ठेवले आहे. वरून आमचे शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व स्टाफ हे मांगले येथील घटनास्थळी गेले, तेथे खात्री केली. त्यावरून यातील मयत पत्नी नामे प्राजक्ता कांबळे हिची आई रंजना अर्जुन चांदणे यांनी तक्रार दिल्याने शिराळा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 79/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1), 238 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आरोपीने त्याची पत्नी प्राजक्ता कांबळे हिचा चारित्र्याचा संशय घेऊन ओढणीने गळा आवळून खून करून तिचे प्रेत घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवले आहे. बाबत तक्रार दिल्याने गुन्हा दाखल केला व यातील आरोपी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, यास अटक केली असून त्याचा तपास आम्ही पुढे करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Sangli.